आपल्या Maharashtra त नव्याने सुरू होणाऱ्या विधिविधान इंटर्नशिप या उपक्रमाचं विधिवत उद्घाटन झालं असं या ठिकाणी घोषित करतो. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आपण सी एम इंटर्न्स हा एक कार्यक्रम सुरू केला होता आणि त्याच्यामध्ये एकूणच आमची जी युवा पिढी आहे यांचा शासनाशी थेट संबंध यावा, शासन प्रशासन कसं चालतंय याचा फर्स्ट हँड एक्सपिरियन्स त्यांना घेता यावा आणि त्यांच्याकडे काही फ्रेश आयडियाज असतात, त्या आयडियाजचा शासनामध्येही उपयोग व्हावा अशा प्रकारच्या हेतूने आपण तो जवळपास अकरा महिन्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतला होता. अजूनही सी एम फेलोज जे आहेत ते काम करतायत, वेगवेगळ्या भागामध्ये काम करतायत. खरं म्हणजे मला या गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की या फेलोजने अतिशय चांगलं काम मागच्या काळामध्ये केलं आणि विशेषतः आज आपल्याला कल्पना आहे की Maharashtra हा एक प्रकारे स्टार्टअप कॅपिटल झालेला आहे आणि जी Maharashtra ची स्टार्टअप पॉलिसी आहे, आपल्याला कल्पना असेल नुकतंच आउटलुकने एक सर्वे केला आणि त्यात सांगितलं की देशामध्ये सर्वाधिक स्टार्टअप हे Maharashtra त आहे आणि the best startup ecosystem is also in Maharashtra. पण ही जी स्टार्टअप पॉलिसी आपण तयार केली होती या पॉलिसीचा ड्राफ्ट हा सी एम फेलोजनी तयार केला होता. किंवा आपल्याला मागच्या काळामध्ये मागेल त्याला शेततळं याच्या संदर्भात एक आपण फार डायनामिक प्लॅटफॉर्म मॉनिटरिंगचा तयार केला होता, ज्याला प्राईम मिनिस्टर्स इनोव्हेशन अवॉर्ड मिळाला. तो प्लॅटफॉर्म देखील आमच्या सी एम फेलोजनी तयार केला होता. म्हणजे एकूणच ज्यावेळेस अशा प्रकारे आपले जे काही युवा आहेत, यंग माइंड्स आहेत, हे जेव्हा शासनासोबत काम करतात त्यावेळी त्यांना तर त्यातनं निश्चितपणे खूप मोठा एक्सपिरियन्स मिळतो, पण त्यासोबत शासनाला देखील त्यांच्या नवीन आयडियाजचा, त्यांच्या विचारांचा एक फायदा या ठिकाणी मिळत असतो. आणि मला असं वाटतं की हा जो कार्यक्रम आहे हा याकरता महत्त्वाचा आहे की मगाशी प्रास्ताविकात जसं सांगण्यात आलं की विशेषतः कुठल्याही कॉलेजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी एखाद्या कायद्याच्या मागचं प्रिन्सिपल समजतं, ज्युरिस्प्रुडन्स समजतो, परंतु कायदा तयार कसा झाला हे मात्र आपल्याला समजत नाही. आपण कायद्याचं इंटरप्रिटेशन समजून घेतो, पण तो कायदा तयार कसा होतो, त्याच्या पाठीमागे काय भूमिका असते, त्याच्या पाठीमागे काय सिस्टीम असते, या संदर्भातली माहिती मात्र अनेक वेळा आपल्याला मिळत नाही. मी देखील फाईव्ह इयर कोर्सचा स्टुडंट होतो आणि मी देखील लॉ ग्रॅज्युएट आहे, पण मलाही कायदा तयार कसा होतो हे विधानसभेमध्ये आल्यानंतर समजलं, ते काही कॉलेजमध्ये कधी मला शिकता आलं नाही. आपले जे फायनान्शियल कायदे आहेत, विशेषतः अप्रोप्रिएशन बिल आहे, या अप्रोप्रिएशन बिलच्या संदर्भात कधीच कोर्टात केस होत नाही. त्याच्यामुळे त्या संदर्भातली जी काही पद्धती आहे ती पद्धती किंवा त्याच्यावर काही न्याय निर्णय हे फारसे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. पण अप्रोप्रिएशन बिल हे अत्यंत महत्वाचं बिल आहे, त्याच्यामुळे ते कसं तयार होतं हे देखील आपण समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. What goes into it, कारण अप्रोप्रिएशन बिल ही शासनाच्या तिजोरीची चावी असते. जोपर्यंत शासनाच्या तिजोरीतनं एकही पैसा अप्रोप्रिएशन बिल हे पास झाल्याशिवाय आणि त्याला गव्हर्नरचं असेंट मिळाल्याशिवाय आपल्याला एकही पैसा तिजोरीतला खर्च करता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या या ज्या सिस्टीम्स आहेत त्याही समजून घेणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.